उमेदवार प्रमोदजी देवकर. त्याचबरोबर चौथा चौथे उमेदवार गोपाळ जाधव. त्याचबरोबर लोकसभेसाठी पाचवे उमेदवार आपल्या गावातील आहे माधव देवकर. अजून कोणी इच्छुक असेल तर सांगा, एखाद्याला परत राग यायला नको. हा, माझं अजून अजून एक मत आहे का तुम्हाला पटतंय का बघा. संजय देवकर नाना यांचं पण नाव घेऊ आपण. हा हा पाहिजे. हा, पाहुणे घेऊ. हा, नाही नाही पाहुणं पाहिजे, पाहुणं पाहिजे, पाहुणं पाहिजे. या ठिकाणी ए पुढे या तुम्ही इकडे जरा, असं मला म्हणजे नाव घेता येईल. इकडे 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 इकडे. बर, आपल्या असणाऱ्या गावातून सात उमेदवार या ठिकाणी फायनल झालेले आहेत. एक म्हणजे माधव देवकर, दोन म्हणजे दत्तात्रय देवकर, तीन जयप्रकाश देवकर, चार गोपाळ जाधव, पाच प्रमोद देवकर, सहा संजय देवकर आणि सात पाहुणे लागतोय, लक्षात घ्या, देवराज कदम. हे सात फॉर्म इथं भरले जाणार आहे. अजून बस तेवढे सात सात फॉर्म झाले. चेअरमनचा घ्यायचा, आप्पा चेअरमनचा घेऊ. हा, आप्पा चेअरमन पण घेऊ. हे पुढारी लोक पहिल्यांदा घेऊ, येते का लक्षात? हा, आप्पाचं देवकर चेअरमन पण जाऊन फॉर्म भरायचा आणि महादेव देवकर पण. ठीक आहे, या ठिकाणी हा अजून कोणी इच्छुक असेल तरी त्याचा फॉर्म भरू, नाराज होऊ नका, नाहीतर घरी जाऊन माझं का नाव घेतलं नाही असं होऊ नये, लक्षात घ्या. हा, खासदार केला. हा, उद्यापासून वर्गणी चालू होईल. ठीक आहे.
जय शिवराय सर्वांना. सर्वांनी व्यवस्थित उभं राहायचं आहे, आपल्याला या ठिकाणी शपथ घ्यायची आहे. जरा अंतर सोडून उभं राहा, हात आपल्याला वर पण थोडं उभं राहा, म्हणजे कॅमेरामध्ये पण व्यवस्थित येईल, व्यवस्थित येईल. सर्वांनी अंतर सोडून उभा राहा आणि हात पुढे करा.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की. एक मराठा, एक मराठा. अरे कोण म्हणतोय देत नाही, कोण म्हणतोय देत नाही.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. जय जिजाऊ, जय जिजाऊ.
जय शिवराय. सर्वांनी शपथ घेण्यासाठी हात पुढे करायचे. आज महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये महालक्ष्मीची शपथ घेतो की माननीय श्री जरंगे पाटील साहेब यांच्या आदेशाने गावामधील मराठा बांधवांची पुढील वाटचाल राहील. गावामध्ये सर्व पक्षीय राजकीय पुढाऱ्यांना गावबंदी राहील. इथून पुढे कोणत्याही राजकीय कार्यक्रमाला मराठा समाज बांधव कोणत्याही स्टेजवर जाणार नाही. इथून पुढे मराठा समाज मोही लोकसभेला आठ उमेदवारी अर्ज भरणार आहे. जी काय लागेल ती ताकद आम्ही गावकरी सर्व मिळून देणार आहोत. एक मराठा, एक मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की.
लढेंगे जीतेंगे,
लढेंगे जीतेंगे. जय जिजाऊ.
या ठिकाणी माण तालुका समन्वय समितीचे सदस्य या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचं मोही गाव ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी मनपूर्वक आभार. उपस्थित त्यांच्या समवेत सर्व मान्यवर सदस्य यांचे देखील आभार. सर्व गावातील बुजुर्ग, युवक वर्ग या सर्वांचा या ठिकाणी आभार मानतो आणि या ठिकाणी मीटिंग संपल्याचं जाहीर करतो.